खुशखबर, आता ई-बाइक टॅक्सी धावणार, शासनाकडून परवानगी. रिक्षाच्या मनमानीला आळा बसणार, प्रवास स्वस्त होणार. मंडळी, एक खुशखबर आहे. राज्य सरकारने एक लाखांहून अधिक लोकसंख्या असलेल्या शहरात इलेक्ट्रिक बाईक टॅक्सी सेवा सुरू करण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे प्रवाशांना स्वस्त, सोयीस्कर सुविधा मिळेल. याचा लाभ अनेक प्रवाशांना होणार असून अतिरिक्त रिक्षा भाडेवाढीला त्यांच्या मनमानीला चाप बसणार आहे. ही सेवा पुरविणाऱ्यांकडून परिवहन विभागाने अर्ज मागविले असून त्यासाठीची नियमावलीही सरकारने जारी केली आहे. शासनाच्या नियमांची पूर्तता करून आपल्या शहरात ई-बाईक सुविधा सुरू करता येणार आहे. ई-बाईकचे भाडे किती असणार आहे यावर एक नजर टाकूयात. ई-बाईक टॅक्सीचा पहिला टप्पा दीड किलोमीटरचा असेल. त्यासाठी पंधरा रुपये भाडे, तर यापुढील प्रत्येक किलोमीटरसाठी दहा पॉईंट सत्तावीस रुपये आकारले जातील. ई दुचाकी चालक शहराच्या हद्दीत दररोज जास्तीत जास्त चार व शहराबाहेर दोन राईड्स घेऊ शकतात. तथापि ॲग्रिगेट्सकडून कमिशन आकारले जाऊ शकणार नाही. चालकांसाठी ड्रायव्हिंग लायसन्स आणि ट्रान्सपोर्ट बॅज आवश्यक आहे. चालकांसाठी पात्र वय अट किमान वीस वर्ष आणि कमाल पन्नास वर्ष ठेवली आहे.